रामकृष्ण हरी मंडळी. चला आता व्हिडिओला आता सकाळी सुरुवात केलेली आहे. तर कारण कसं सकाळची कामं आवरली, आंघोळी झाल्या, देवपूजा झाली की लगेच स्वयंपाकाची तयारी करावी लागते, कारण सकाळी सगळ्यांना लवकरच जेवायला लागतं. तर चला म्हणलं, आणि घरात नाही का भाज्या खूप आहेत, पण काय भाजी करावी आणि तेच तेच वांगे गोबी सगळं आहे घरात, पण म्हणलं त्याच त्याच भाज्या खाऊन पण थोडंसं कंटाळा आला. म्हणलं चला आज वेगळं काहीतरी बनवू. तर आपण नाही का मसूरच्या डाळीचं डाळ मिरचं बनवतो, मुगाच्या बनवतो, तुरीच्या बनवतो. तर चला म्हणलं आज काय करा, हे वाटाण्याची डाळ आहे बघा माझ्याकडे. मी भरपूर अशी गेल्या वर्षी एक 50 किलो वाटाणे घेतले होते, एकदाच कट्टा त्याची डाळ केली होती. तर चला म्हणलं डाळ मिरचू करावं. आणि तसं तर नाही का मंडळी, आम्ही नाही का नुसत्या तुरीचं वरण खात नाही, कारण फक्त तुरीचं वरण जर खाल्लं ना तर ॲसिडिटी होईल. त्याच्यामध्ये आम्ही अर्धी तुरीची ना अर्धी वाटाण्याची डाळ मिक्स करून वरण खातो. आणि तुम्ही एकदा तसं करून बघा, वाटाण्याची डाळचं मिक्स वरण करून बघा, बिलकुल तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, जळजळ होणार नाही. तर त्यासाठी आम्ही भरपूर डाळ केली होती. तर चला म्हणलं आज आपण हेच वाटाण्याच्या डाळीचं मस्तपैकी असं डाळ मिरची करू. तर त्यासाठी मी काय केले पाहिजे, कोमट पाण्यामध्ये 1-1.5 तास झालं भिजू घातलेले डाळ, म्हणजे कशी लवकर शिजते बघा. आणि इकडं पाहता डाळ मिरची करायचं ना, तर मी असं गरम पाणी करायला पण ठेवलेलं आहे. आणि याच्यात लोखंडाच्या पॅनमध्ये मी भाजी पण बनवणार आहे. तर कधी बी नाही का डाळ मिरचू असो कुठल्या भाजीला जर गरम पाणी टाकलं ना तर भाजीला चव वाढते, लवकर शिजते. आणि थंड पाण्याने बेचव लागते, भाजी लवकर शिजत नाही, अशी दाढ होते. त्यामुळे गरम पाणी करायला ठेवलेले. आणि चला त्याची बाकीची तयारी करू. मंडळी, वाटाण्याच्या डाळ मिरचीसाठी मी भरपूर सारी अशी कोथिंबीर कट करून घेतलेली, एक 2-3 लाल मिरच्या गाबळ्या कट करून घेतलेल्या, फोडणीसाठी मोठा कांदा आणि एक मोठं टमाटर पण कट करून घेतलेले. आणि इकडं पहा फोडणीसाठी तेल. आणि मंडळी तुम्हाला हे तेल दाखवण्याचं कारण म्हणजे नका आजकाल नका एकच तेल खाल्लं नाही त्यातले त्या सोयाबीन तेलानं कसं फॅट वाढालेत आणि अटॅकचे प्रमाण वाढले. त्यामुळे आम्ही काय करतो, कधी पण असे बदलून बदलून तेल वापरतो. कधी सूर्यफुलाचं, कधी शेंगदाण्याचं, कधी सोयाबीन, असं वेगवेगळे तेल वापरतो. आणि त्यामुळे नाही का आम्ही आता अशा बाटल्या कधी बदलून, कधी असं वेगवेगळं मोहरीचं तेल, अशा बदलून बदलून तेल वापरतो. तर ह्या होणारी गोष्ट चुकत नाही मंडळी प्रत्येकाचीच, पण होता येईल तेवढं आरोग्य आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी थोडंसं असं व्यवस्थित जितकं होईल तेवढं आपला प्रयत्न करायचा. शेवटी नशीब देवाच्याच हातात असतं. तर चला तर मग आता आपण पॅन ठेवलेलं आहे, मस्त मस्त गरम झालेलं आहे आणि तेल पण छानपैकी गरम झालं नाही जा बाटली झालं का मस्त गरम झालेलं आहे. इथं मी लसण अद्रक चांगलं दगड थोडंसं जिरं टाकून दगडी खलबत्त्यात ठेचलेले.
कांदा पण घातला आणि त्याबरोबर जे आपण 2-3 मिरच्या कट करून घेतल्या होत्या ना, त्या पण घातल्या. आता हे छानपैकी परतून घ्यायचं. पण चांगलं चांगलं जाळ, ह्या जाळ चांगला लागला, त्यामुळे ही कसं आहे गॅस पण कमी जास्त करता येतं, पण हे नाही काय जाळ थोडं लागलं की लवकर करपायची भीती असते. हलवत सगळं मी थोडीशी मोहरी घालणार आहे. अगोदर घाला पाहिजे ते राहून गेली. ती पण छान तडतडली. आणि मंडळी, आणि माझ्या लोखंडी भांड्यातल्या, कढईतल्या, पुन्हा खपराच्या कुंभारी मातीच्या भांड्यातल्या भाज्या एकदम कशा बघा भारी आणि चवदार लागतात. आणि त्यासाठी मला एक लाईक जरूर करा. यामध्ये मी अगोदर टोमॅटो टाकून घेणार आहे, मग थोडंसं कसं नरम मऊसूत होतं. कांदा चांगला लाल झाला आहे. यामध्ये थोडंसं मी एक अर्धा चमचा धणा पावडर घालणार आहे, थोडीशी पावसाळ्याची हळद. आणि त्या मंडळी, मी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, घरी काळा तिखट तयार केलेले, मस्त छान खम टेस्ट झालेले आहे असं. तर आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं काळा तिखट कमी जास्त. तर बघा, घरी तयार केलेल्या काळ्या तिखटाचं मस्त वाटाण्याच्या डाळीचं डाळ मिरची एकदम भारी होणार आहे मंडळी. तुम्ही पण थोडासा वेळ करून असं घरीच तिखट तयार करा, कमी मसाला टाकून, बिलकुल ॲसिडिटी होणार नाही, जळजळ होणार नाही. थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या पण घातलेल्या आहेत आणि हे वरतून थोडीशी कोथिंबीर ठेवली. काहीतरी डाळ टाक बरं, मस्त डाळ पण धुवून घेतलेली, चांगली परतून घ्यायची, कारण आज काय तिखट थोडंसं तिखट मिरची जास्त असल्यामुळे म्हणून मी थोडंसं लाल तिखट नाही टाकलेलं आहे. तुम्ही काळा काळा तिखट नसला तुम्ही लाल तिखटाची पण करू शकता, हिरवी मिरचीची पण करू शकता, जशी आपल्याला आवडेल तशी. चवीनुसार मीठ घालायचं, छानपैकी परतून घ्यायचं. आणि इकडं पहा, मी गरम पाणी करून घेतलेले आणि डाळ थोडी जास्त होत होती म्हणून मी थोडीशी अर्धी वाटी बाजूला ठेवलेली. चला आता त्याच्यात गरम पाणी घालू. पहा मंडळी, एकदम असं साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेलं वाटाण्याच्या डाळीचं डाळ मिरची. यात गरम मसाला नाही, कुठलंच काय नाही टाकलं, फक्त घरी तयार केलेलं काळं तिखट वापरलेलं आहे. चला आता त्याला चांगलं शिजू द्यायचं.
आणि भाजी शिजल्यानंतर या लोखंडी भांड्यात जास्त वेळ ठेवायची नाही, कारण जास्त वेळ ठेवली ना तर भाजीला असा काळपट कलर येतो. आणि भाजी शिजायली, आता मी याच्यामध्ये राहिलेली कोथिंबीर पण टाकणार आहे. आणि कोथिंबीर मी भरपूर टाकली, कारण कोथिंबीर खूप स्वस्त झाली, खूप शिल्लक होती, म्हणून चला म्हणून भरपूर टाकावी. आणि याच्यामध्ये नाही का मंडळी, मी थोडं शेंगदाण्याचा कूट पण घालणार आहे. तुम्ही नाही घातला तरी चालतंय, पण आम्हाला नाही का शेंगदाण्याच्या बिगर कुटाची भाजीचा खायची हे नाही, कारण आम्हाला शेंगदाणा कूट प्रत्येक भाजीमध्ये लागतो, त्यावेळी आम्ही शेंगदाणा कूट वापरतो. आपल्या आवडीनुसार नाही वापरला तर चालतो, पण आम्हाला ती सवय लागली ना शेंगदाणा कूट टाकायची ना आवडतो बी, त्यामुळं आम्ही जास्त शेंगदाणा जास्त प्रमाणात वापरतो. त्यामुळं मी प्रत्येक भाजीला असं कुटाचं प्रमाण ठेवते. काहीतरी झाला चहा तयार. चला तर मंडळी, आता माझी मैत्रीण नाही का, त्यांचं घर गावात आहे, पण त्यांचं किराणा दुकान इथे आमच्या गल्लीजवळ. तर त्यांचा फोन आला होता, या म्हणे आपल्याला बिस्किट चहा खायला चहा घेऊन. तर चला म्हणलं आता मी मैत्रिणीला भाजी या कमी याच्यावर शिजेपर्यंत मी त्यांना चहा देऊन येते. तर ग्लासमध्ये मी तोपर्यंत देऊन येते भाजी शिजे, चहा देऊन येते, तोपर्यंत भाजीला लक्ष द्या. आला का मामी? गरम गरम चहा फुके महाराज.
साबण साबण थांबा थांबा थांबा, बसा.
चहा. मीठ कुठं?
आज तुमचा कस काय नंबर लागला दुकानात?
गेले ना भिजवायला.
शेतात गेले.
हा. नाही.
हा, मी मैत्रिणीला चहा घेऊन आले, पण येताना कप आणायची आठवणच नाही. मी म्हणलं दुकानात असतील वाटी कप काय, तर जाऊ द्या, काय हरकत नाही. त्या खा म्हणलं डब्यात बिस्किट चहा. आणि आपा मला पण बिस्किट पुडा दिलेला आहे. आम्ही दोघी पण आता चहा बिस्किट खाऊन मी घरी जाणार आहे. चला तर आपल्या लाकडे शेगडं भाजी शिजायली म्हणलं, तोपर्यंत यांना चहा देऊन भेटून यावं म्हणलं.
मंडळी, चहा बिस्किट खायला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा.
तर मंडळी नाही का, आमचा अध्यात्म ग्रुप भजनी ग्रुप आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो, ह्या ताईचा मुलगा नाही का कलेक्टर आहे. कुठं असतो?
रायपूर, छत्तीसगड.
छत्तीसगड रायपूरला असतो मुलगा कलेक्टर, आणि यांची सुनबाई MBBS doctor आहे. आणि खरंच आमच्या गावाचं भाग्य म्हणा, आमच्या गावातून आसपासच्या खेड्यातून पहिला कलेक्टर मुलगा आमच्या छोट्याशा गावातून झालेला, याचा खरंच आमच्या गावाला आम्हाला सगळ्याला अभिमान वाटतो. चला घरी, आपली भाजी शिजली असेल, चला.
लय भारी केला आमचा सामान डान्सला.
ओके महाराज, चला, जय गुरुदेव. घरी आले, आता डाळ शिजली का बघू. याला हलवलं का ग एकदा? जास्त गाळ पण नाही होऊ द्यायची, थोडी शिजू द्यायला लागते.
तर मंडळी पहा, झाली भाजी तयार. तर थोडीशी सरबरीत केलेले, आपल्या आवडीनुसार पातळ पण करू शकता. त्या पण मस्त झालेले आहे. आणि इकडे जेवण पहा, जेवण पण चालू आहेत. तर कशी वाटली आमची साध्या सोप्या पद्धतीने केलेलं वाटाण्याच्या डाळीचं डाळ मिरचू? आवडल्या जरूर जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल ना, तर लाईक करा, शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.